नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि मंगळवार असल्यामुळं मी केस धुतले आहेत आणि आज मला दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा करायचा आहे, त्यामुळं मस्त छान असे केस धुवून घेतलेत. आणि आज व्हिडिओची सुरुवात सकाळपासूनच केली आहे. आज मंगळवार आणि आपले जे दुर्गा सप्तशती पाठ असतो तो करायचा आहे. परत माझे जे संकल्प सोडलेले स्वामी चरित्र ते सुद्धा करायचेत मला. त्यामुळं सगळं आता पूजा करायची. सुट्ट्या आहेत सध्या मुलांना, आणि मग सुट्ट्या असल्यानं तर खूप टाइमपास करतात, आंघोळ्या करत नाहीत, जेवण वगैरे टाईमवर करत नाहीत. कारण त्यांना असं वाटतं ना, आता दररोजच शाळेत जायचं म्हणल्यावर जरा लई काही घाईने आवरायचं असतंय आणि सुट्ट्या असल्यावर थोडं रिलॅक्स असते, त्यामुळं त्यांचं चाललंय. आता मी माझं आवरून घेते. दुर्गा सप्तशती पाठ केल्याच्या नंतर खूप प्रसन्न आणि म्हणजे मनाला खूप आनंद भेटतो सप्तशतीचा पाठ झाल्यावर. तसंच तर चला तुम्ही पण करा. आज मंगळवार आहे, दुर्गा सप्तशती पाठ. आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
केंद्रात गेल्यावर हा तीर्थाचं महत्त्व खूप आहे. बरेचसे आजार ह्या तीर्थामुळे बरे होतात आणि तीर्थ घेतल्याच्या नंतर दिवस फ्रेश आणि खूप आनंदी राहतो. दुसरी गोष्ट, स्वामी पुण्यतिथीनिमित्त एका ताईंनी छान अशा अक्कलकोटवरून ह्या पादुका केंद्रामध्ये दिलेल्या आहेत ताईंनो. त्यानंतर दर्शन झालं. दर्शन झाल्याच्या नंतर आज होता छोट्याचा बड्डे. छोट्याचा बड्डे असल्यामुळं केक छान असा मैत्रिणीकडून बनवून घेतला. कसा बनवून घेतला ते सांगते. त्याला मँगो फ्लेवरचा केक पाहिजे होता, त्यांनी स्वतःच सांगितला. त्यांनी छान असे जे आंबे आहेत ते आणले आणि त्याचा मस्त केक बनवून दिला. तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुमच्या जवळपास जर कोणी केक बनवत असेल तर अवश्य त्यांच्याकडून केक बनवून घ्या. एखादी गृहिणी काहीतरी करत असेल तर तिला आपल्याकडून सपोर्ट. आणि दुसरं म्हणजे आपण जिथं ऑर्डर देतो तिथं लगेच केक रेडी नसतो, कारण काय, पहिलाच ऑलरेडी त्यांच्याकडे केक असतो आणि तो खूप दिवसाचा असतो. त्यामुळे आपण आपल्या लेकरांना जे काही खाऊ घालायचं ते चांगलं घातलं पाहिजे. तसं मी तर माझ्या मैत्रिणीला माझ्या घरी काही असू द्या, बड्डे, ॲनिव्हर्सरी, तिलाच ऑर्डर नक्की देते मी ही केकची. आणि दुसरी गोष्ट, हे सकाळी उठल्या उठल्या हे सात रंग आपल्या जीवनामध्ये पाहायला भेटतात आपल्याला आणि ते सात रंग पाहूनच आपल्या जीवनाची सुरुवात होती. तसंच मसाल्या डब्यातले सगळं काही वाढलं होतं, म्हणजे संपलं होतं, त्यातमध्ये छान वाट्या घासून भरून ठेवल्या. तसंच गावाकडून ही पिशवी सासूबाईंनी पाठवून दिलेली, त्यात काय काय दिलं तर ते सांगते. हुरडा दिला होता लेकरांना किंवा आपल्याला ताप आल्या तर हा हुरडा घरामध्ये पाहिजे. हा हुरडा वर्ष वर्ष घरात राहतो आणि चव येते. याचे पाणी जरी पिलं ना तर ताप आल्यावर जेवण जात नाही, तर मग नक्की जेवण जातं याचं पाणी पिल्यावर. दुसरी गोष्ट, हरभरे, तुरी आणि मूग हे सगळे धा कडधान्य त्यांनीच मला दिले होते, जवससुद्धा दिलं होतं. आणि हे व्यवस्थित भरून ठेवलं ना तर काय होतं, याला किडा लागत नाही. किडा लागला ना तर मग खायची इच्छा होत नाही. ते पाण्यात टाकलं की ते किडेवरती येतात, एखादा किडा त्या धान्यामध्ये सुद्धा असतो, त्यामुळं याची ठेवण्याची खूप काळजी घ्यावी लागते. आणि हे आता वर्ष वर्ष जातं मला, कारण आपल्याकडे भाजीपाला असतो, जेव्हा कधी भाजीपाला नाही खाऊ वाटला त्यावेळेस नक्की कडधान्य खातो. तुरीच्या तर खूप छान घु घुगऱ्या होत्यात. मी एक दिवस तुम्हाला त्याची रेसिपी नक्की दाखवेन. आणि ही कॅरी बॅग फाडून का लावली ते सांगते. कॅरी बॅग लावून दिले ना कसाही किडा लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, माझं <clears throat> आता सध्या सुट्ट्या चालू आहेत ना, त्यामुळे लेकरं घरी असल्यामुळे काय होतं, कधी कधी एक दिवस व्हिडिओ टाकला, दोन दोन तीन तीन दिवस टाकणं होत नाही. आणि एक दोन लग्न होते, ते लग्नाला गेलं की आल्यावर खूप बोर होतं आणि मग व्हिडिओ टाकण्याची इच्छा होत नाही. थोडीफार आपली काय सेवा असते ती करायची, घरकाम असतं, लग्नाला जायचं म्हणल्यावर परत जाण्याची तयारी, काय घालायचं, कोणती साडी घालायची कोणती नाही, यात वेळ जातो, त्या कपाट उचकलेलं असतं, त्यामुळे व्हिडिओ टाकणं होत नाही. तसंच दुपारी छान अशी कॉफी केली होती संचिताने, मी घेतली. आणि पानपुडासुद्धा आता सुट्ट्या म्हणला ना तर द दर दोन दिवसाला मोकळा होतो. सोप ही घेणं कमी सांडणं जास्त, त्यामुळं यालासुद्धा स्वच्छ करून भरून ठेवलं. कारण काय होतं, आपल्याला कधी कधी भरलेला असतं तेव्हा कोणी येत नाही, पण रिकामा असल्यावर नक्की कोणीतरी येतं आपल्या घरी. आणि तसंच हा कात याला कम कंप्लीट तीन ते चार वर्ष झाले या काताच्या डब्बीला व्यवस्थित ठेवल्यामुळं ती वारंवार मला जेव्हा गरज लागेल ना तेव्हा ती सापडते, म्हणजे ठेवलेल्या जागेवर. आणि तसंच आम्ही संध्याकाळी आलो होतो लग्नाला. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की द्या. त्यानंतर आपल्या स्वामी भक्त ह्या चॅनलला अवश्य सपोर्ट करा. तसंच माझी दररोजची जी सेवा आहे ती नक्की तुमच्यापर्यंत मी पोहोच जाईल. मैत्रिणींनो, मी व्हिडिओचा इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.